राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक समजल्या जाणाऱ्या नाशिकच्या वडनेर भैरवच्या काल काल भैरवनाथ महाराज रथयात्रेला उत्साहात सुरुवात झाली. याच रात्री पहाटे 3 ते 4 दरम्यान देवाचे मानकरी चौधरी, पटेल, भालेराव, परीट समाजातील महिला लग्नाची गाणी म्हणत देवाचे तेलवण पार पाडले जाते. तेलवण पडल्यावर 18 पगड जाती धर्माच्या भाविक देवांचं नैवेद्य दाखवतात. यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्यक्ष मंदिरातल्या मूर्तीचं रथात विराजमान करण्यात येतं. हिंदू मुस्लिम कुटुंबाकडून एकत्रित रथाचे पूजन करण्यात येते. मानाच्या बैलजोडीने रात्री योग्य पूजा अर्चा करून ती बैलजोडी रथाला ओढण्यासाठी लावतात. रथाला प्रथम मुस्लिम पटेल कुटुंबियांची बैलजोडी रथाला ओढण्याचा मान देण्यात येतो. त्यानंतर गावातील इतर कुटुंबातील बैलजोडी लावली जाते. यात्रेच्या आदल्या दिवशी माळी निकम परिवारकडून जानूस घरी मांडव टाकला जातो आणि याबद्दल सालकरी गुरव यांच्याकडून पुरणपोळीचे जेवण असतं. रथाच्या पाठीमागे हजारो स्त्री पुरुष दंडवत लोटांगण घालतात. गावातील सर्वधर्मीय नागरिक या रथयात्रेत सहभागी होऊन आपली कामे चोख पार पाडतात. सुमारे 1 लाख भाविक या यात्रेनिमित्त हजेरी लावतात. NCN न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.